मित्रांनो, आजच्या मैदानात अं, एक नंबरचा मानकरी झाला बकासुर. आज अं, पाऊस भरपूर झाला या इथं, पण नशीब अं, निसर्गाने पण साथ दिली आज आणि फायनल झाला आणि त्यानंतर भरपूर पाऊस पडायला लागला. आता तुम्ही बघू शकताय सगळीकडे पाऊस पडतोय. आपल्याला आता भरपूर सगळ्या फायनलला राहिलेल्या बैलांच्या मुलाखती घ्यायच्या होत्या, पण आज काय जमलं नाही कारण पावसानं साथ दिली नाही. पण तरी देखील आपण बकासूरची मुलाखत घेतलेली आहे खास तुमच्यासाठी, कारण तुम्ही म्हणत असता बकासूर ज्यावेळेस एक नंबर करत असतो त्यावेळेस शंभर टक्के बकासूरची मुलाखत घ्या. तर आज आपण अं, बकासूरची मुलाखत त्यांच्या टेम्पोमध्येच घेतलेली आहे, तर अं, मुलाखत संपूर्ण पहा. मित्रांनो, आजच्या मैदानाचा ते खाली कशाला केलं करा की तिथनं काय नाही, त्यांच्याकडे दाखवा.
असं आड समोर समोर त्यांच्याकडे दाखवा.
इथं धरा की. ओके, तोंड. मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी बकासूर. मागच्या पण मैदानात एक नंबर केला आणि मला वाटते एक दिवस आड आज एक नंबर. अं, काय सांगचाला गुदाभाई, अं, मागच्या दोन मैदानात अं, अपयश आणि आता ह्या दोन मैदानात नंतर एक नंबर.
तुम्हाला मागच्या मुलाखतीत पण मी बोललेलं की आपला बैल नवीन नवीन बैलांना उजेडात आणतो आणि आज पण तेच केलं बैलांनी, एक नवीन चेहरा उजेडात आणला.
हा हा
तर आम्हाला खूप आनंद आहे. आता त्या बैलवाल्यांना पण पुढे चलून खूप पैरे होते, खूप आनंद आहे आम्हाला.
हम्म. आता मी त्यांची बाईट घेतली दुपारी, तर त्यांचंही असंच म्हणणं झालं की ज्यावेळेस बकासूरच्या गळ्यात कोणताही वासरू किंवा बैल पळतो त्यावेळेस त्या वासराला पुढच्या मैदानात अं, पायऱ्याला अडचण येत नाहीत किंवा कायम पैरे भेटत राहतात. तर त्याच्याविषयी काय सांगतो?
आता बैलाचं खासियतच आहे ती नवीन नवीन. आता तुम्हाला पण मागच्या मुलाखतीत मी काय बोललो की मामा पण पुढे चलून नवीन नवीन पैरे करणार म्हणून, आणि आज पण मामाने नवीनच पैरा केला आणि नवीन चेहरा उजेडात आणला.
हम्म. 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 आणि मित्रांनो, अं, आपल्याला कमेंट्स पण येतात भरपूर चॅनलवरती की मोहिल शेठ अं, का म्हणत नसतात, कारण अं, मुलाखतीत आपल्या तर अं, ही जी असतात ना पोरं कष्ट करणारी बकासूरच्या मागे, ह्यांचं पण लय मोठं अं, श्रेय असते, त्यामुळे ह्यांची पण मुलाखत घ्यायला लागते. मोहिल शेठ तिकडे बक्षीस आणाय असतात त्यामुळे भेटत नाही. आणि आज पावसाचं वातावरण आहे त्यामुळे आज इथं आम्ही वेगळीच टेम्पोत मुलाखत घेतोय. बकासूर आता घरी निघालाय तरी थांबली. तर अं, काय सांगचाल कमेंट्स करणार आहेस?
कमेंट करणाऱ्यांनी एवढंच सांगतो की आपल्या बैलाबद्दल कोणी वाईट बोलत असेल तर त्यांना वाईट नका बोलू. बैल काय असेल ते बैल बैलाचं उत्तर देतो, कोणी वाईट कमेंट करू नका. जेवढ्या तुम्ही बै- बैलाचं चांगलं करसान तेवढं तुमचं चांगलं होईल, आणि जे वाई- बैलाचं वाईट करतात त्याचं बैल आपोआप काय असेल ते असेल त्याचं वाईट होतं.
हम्म. आता अं, मोहिल शेठ तिकडे बक्षिसाला थांबलेले आहेत, आपण तिकडे कधी जात नाही का हो?
नाही, पहिल्यापासून आता बैलापाशी पण बैलापासून कोण हालत नाही पोर वगैरे आता आम्ही सगळी, कारण बैल पळून आल्यानंतर बैलापाशी जायचं, पाणी वगैरे करायचं बैलाला नाही का. मोहिला असतो तिकडं बक्षीस घ्यायला, बैलापाशी कोण नसतं म्हणून आम्ही बैलापाशीच असतो.
आता आजच्या विजयाचा काय आनंद कसा आहे? आता तुम्हाला मागच्या पण मुलाखतीत मी विचारलेलं.
आनंद तर खूप मोठा आहे आज. जग जग काय म्हणतात त्याला ते गगनात मावना एवढा आनंद झाला आम्हाला आज.
हा, कारण मित्रांनो आज भरपूर पाऊस पडला आणि पावसाच्या वातावरणात असल्या पावसात फायनल सुटला आणि बकासूरनं जे करायचं होतं तेच केलं, एक नंबर केला. तर या पावसात देखील बैल हा या स्पीडनं पळतोय, काय सांगायचं त्याच्याबद्दल?
बैलाची खासियतच आहे, पाऊस असू, उन्हाळा असू, हिवाळा असू, बैल कुठलंही रान असू, बैल पळतो म्हणजे पळतोच.
हम्म हम्म
बैलाची खासियतच आहे. हा, आणि आज एकेरी रान होतं म्हणून बैलाने वासराला सांभाळून घेतलं, एकट्यानेच गाडी ओढून लावली.
हम्म हम्म आता काय काय लोक काय बोलतात माहितीये का, अं, की बकासूरला दोन दिवस आड तुम्ही पळवू नका, जरा गॅप द्या बैलाला, पुढं जास्त आपल्याला अजून बघायचं, अजून एक नंबर घ्यायचे, हिंद केसरी अजून व्हायचे, तर त्याच्याबद्दल काय सांगचाल लोकांना?
नाही बाय बैल आहे ना, तू वाटलंच तर पब्लिकला तुम्ही गोट्यावर येऊन बघा, बैल गोट्यावर खूप येड्यावानी करतो, उकरतो वगैरे. आता तुम्ही शिंग पण बघू शकता, फोडून घेतलेलं आहे त्याने. बैल लय येड्यावानी करतो आणि बैल आराम असला ना, बैल आहे त्या स्पीडने पण थोडा कमी पळतो.
हम्म
बैलाला आता सवय झालेली आहे प्रवासाची पण, आणि बैल दिवसाड पळतो म्हणजे पळतोच.
हम्म आता सकाळी किती वाजता बैल तिथं आला होता गोठ्यावरनं?
गोट्यावर ना आम्ही पाच वाजता निघलेलो, इथं नऊ साडेनऊ पर्यंत पोहोचलो.
हम्म
आणि ह्या साईडला जर ह्या भागात मैदान असलं ना, आम्हाला ह्यांचं खूप प्रथमेशचं खूप सहकार्य असतं आम्हाला.
हम्म आता प्रथमेश पण शेट आहे ती शेट, तुम्ही काय मोहिल शेट किंवा यांच्या ग्रुप सोबत असता, काय बकासूर विषयी काय सांगायचं?
नाही, आता त्या बैलाबद्दल बोलायला तेवढं कमीच आहे.
हा
काय बोलायचं काय त्या बैलाबद्दल, शब्दच नाही ते बोलाय.
हा आता तुम्ही सांगितलेलं मागच्या पण बाईट मध्ये आपण एक नंबर झालेला त्यावेळेस बाईट घेतलेली वजीरची तुमच्या, तर तुम्ही सांगितलेलं ज्यावेळेस बकासूर पळतो ना त्यावेळेस कुठलाही बैल अंधारात असू द्या ते उजेडात येतच.
हा बरोबर आहे. आता आमचा बैल अं, वजीर आता किती दिवस झालं म्हणजे सगळ्यांना वाटायचं बैल पब्लिकनं पळत नाही. आता आम्ही आमच्या गावच्या मैदानात सलग तीन वर्ष आम्ही कडनं पळून बाहेर जात होतो आणि या वर्षी कडनं पळून आम्हाला वाटलं बी नव्हतं की आम्हाला एक नंबर होईल.
हम्म हम्म
आम्ही सात नंबरचं बक्षीस किती आहे ते बघत होतो, आम्हाला आता माहित पण नव्हतं की एक नंबर करेल.
हा हा
आणि बकासूर गायत असल्यामुळे आम्हाला बैल पण आमचा चांगला पळाला आणि सगळ्या कडनं पळून आम्ही एक नंबर केला त्यावेळी.
हा आता मित्रांनो बकासूर सोबत जे असतात त्यांचे सहकार्य अजून एक आहेत, ते आपल्याला अपडेट देत असतात बकासूर विषयी. त्यांचं मोठं सहकार्य आणि मोलाचं सहकार्य आहे आपल्या सगळ्यांना. जे बकासूर फॅन असतील किंवा अजून बाहेरचे ज्यांना आता बकासूरमुळे नाद लागला तर त्यांना अपडेट देत असतात, तर त्यांचंही मत जाणून घेऊया. आज काय सांगायचं?
काय आनंद आहे चांगलं आज. सेमी नंतर तर एक मला असं जाणवलं की अं, पाऊस येत होता सेमीला, आठव्या सेमीला, आणि जसा बकासूरनं निकाल घेतला आपोआप पाऊस बंद झाला होता, पूर्ण पाऊस बंद झाला होता.
हम्म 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 हम्म
मग एक चमत्कारच आहे तो. आणि चांगली पळाली गाडी आज, वासरू पण चांगलं पळालं ते आणि साथ दिली वासरांना चांगल्या प्रकारे, आणि रान पण चांगलं होतं पळायला, त्यामुळे गाडीने एक नंबर केला.
हम्म बकासूरचं मित्रांनो मला एक अं, वेगळं पण जाणवलं बरं का. बकासूर ना अं, हे कधी नसतात किंवा घरी असतात, त्यांची कामं असतील, कधी पण आले ना तर त्यांना मारत नाही. तर काय सांगचाल, कधी आला तर तुम्ही एका हातावर असताच पुढं?
सवय झाली आता, सवय लागल्यामुळे नाही काय करत बैल.
हम्म.
सवय लागल्यावर काय नाही काय करत कोणालाच बैल काय करत नाही.
म्हणजे ह्याच्यावरून अं, कळून येते की बकासूर किती शहाणा आहे, कारण त्याला एकदा जर आपला माणूस ओळखला की आपला कोण आणि बाहेरचा कोण, तर तो शिंग देखील हलवत.
बैलाची आहे ना खासियतच आहे, बैल गोट्यावर सगळ्यांना मारतो, पण बाहेर पब्लिक मध्ये आला ना लोकांमध्ये, त्याला एवढं ज्ञान आहे की लोकांमध्ये बैल माणसाला शिंग पण नाही लावत, आपल्या माणसाला कोणाला शिंग पण नाही लावत बैल.
हम्म. हम्म. हम्म.
एवढे बैलाची खास खासियत आहे, म्हणजे कोणालाच मारत नाही आपल्या लोकांना, की त्याला कळतं आपण लोकांमध्ये आलोय, आपल्या लोकांना नाही मारलं पाहिजे, मारतच नाही बैल कोणाला.
हम्म. हम्म. आता बकासूर किती जाती झाला?
आता बैल बैलच झाला आता असं साई जाते.
हम्म. आता बकासूरच्या माग तुम्ही जे अं, वासरू सांगितले तयार करताय, तर त्याचं कसं कसं म्हणजे सराव घेताय? बकासूर सोबत त्याला फेरा वगैरे टाकला का?
नाही नाही इतक्या लवकर नाही. बै- बैल अजून बा- वासरू अजून बारीक आहे, वासराला आपलं चालवणं वगैरे चालू आहे, ट्रेनिंग वगैरे देतोय हळूहळू.
हम्म.
वासराला एक बिनजोडला चालू आहे आता काढायचं, हळूहळू वासरू पण दिसन तुम्हाला मैदानात लवकरच.
आता नवीन नवीन काय काहींची इच्छा आहे, आम्हाला सांगतात आम्हाला बकासूर सोबत पळायचे, तर त्यांना काय सांगचाल? बकासूर नवीन नवीन आता ज्यांची इच्छा आहे त्यांच्या वासरांच्या सोबत दिसणार का?
हो दिसणारच ना, कारण आता बैलाचे महिना एक महिना आता बैलाचे पैरे झालेत, महिना झाला की इथून पुढे नवीन नवीन चेहऱ्यात बैल पळताना दिसल.
आता पुढचं नियोजन काय सांगितलंय का मामाने?
पुढचं नियोजन अजून सांगितलं नाही मामाने, आता मामाने जेव्हा सांगन तेव्हा बैल भरून यायचं.
हम्म. आता मगाशी ज्यावेळेस बकासूर एकदम पुढे आला ना, त्यावेळेस समालोचक पण बोलले की निकालाचा बादशाह येतो, तर त्याच्या निकालाविषयी काय सांगचाल? त्याचं वैशिष्ट्यच आहे, माग गाडी असली तरी.
नाही नाही त्याच त्याचं लहानपणीपासूनच वैशिष्ट्य आहे, तो निकालावर गाडी ओढतो मग ओढतो, निकाल तोंडावर घेणारच तो, लहानपणीपासून वैशिष्ट्यच आहे त्याचं, निकालावर तोंड लावणारच तो, मग तिथं काय होऊ दे जीवाचं रान करतो पण निकालावर तोंडच लावतो.
हम्म. हम्म. चालतंय. तर मित्रांनो त्यांना जायचे आणि बकासूर पण अं, जास्त आता प्रवास केलाय त्यांनी सकाळी पण आणि लांब जायचे. मुलाखत इथंच थांबवूया आणि बकासूरला शुभेच्छा द्याव्या की असंच ते जे फॅन आहेत ना वाढत राहतील आणि गुलाल करत राहत आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं नाव करेल किंवा मोहित शेठ यांचं नाव करेल. धन्यवाद.
धन्यवाद.